आत्मसमर्पण करून मुख्य प्रवाहामध्ये येण्याचे आवाहन केले होते नुकतेच गडचिरोलीमध्ये सोनूक भोपती आणि त्याच्यासोबत फार मोठ्या संख्येने पाववाद्यांनी आत्मसमर्पण केले होते आणि त्यापासून प्रेरणा घेऊन बऱ्याच ठिकाणी आत्मसमर्पणचे कार्यक्रम सुरू होते आपले गोंद्या जिल्ह्यामध्ये दरेकाचा दलम हे प्रामुख्याने कार्यरत होते आणि आपलं दरेकाचा दलम जे आहे ते एम एम सी झोनमध्ये येते एम एम सी झोन म्हणजे महाराष्ट्र मध्य प्रदेश छत्तीसगड या एरियामध्ये जे नक्षलवादी कार्यरत आहेत ते कार्यरत आहेत ते एम एम सी झोनमध्ये येतात त्या एमएमसी झोनमधील दरेकाचा दल हे प्रामुख्याने आपल्याकडे ऍक्टिव्ह होते आणि आपल्या जिल्ह्यामध्ये नेहमी नऊ ते दहा ते अकरा अशा संख्येमध्ये या दलामधील सदस्य कार्यरत असल्याच्या इनपुट्स आपल्याकडे येत होत्या वेळोवेळी आपण ऑपरेशन सुद्धा राबवत होतो आणि दुसरा मार्गावरून त्यांचे आत्मसमर्पणाचे सुद्धा आपले प्रयत्न चालू होते या आत्मसमर्पणाच्या प्रयत्नांमधून आपण आपल्या काही खास सूत्रांमार्फत या एमएमसी मधील त्यांचा एसजीएसीएम रँकचा जो प्रमुख नेता होता विकास नागपुरे यांच्यापर्यंत पोहोचत आपल्याला यश मिळाले आणि विकास नागपुरे यांच्यासोबत इतर त्यांच्या दहा सदस्यांचे आपण आज आत्मसमर्पण यशस्वीता गोंदिया पोलिसांसमोर पूर्ण केले आहे आज आत्मसमर्पण केलेल्या या सदस्यांमध्ये <coughs> त्याचे नाव आपल्याला वाचून दाखवत आहे त्यामध्ये अनंत उर्फ विकास नागपुरे वय चाळीस हा एस जेड एम रँकचा मेंबर आहे स्पेशल झोनल कमिटी मेंबर त्याच्याकडून आपण ए के फोर्टी सेव्हन ही रँक सुद्धा सुद्धा जप्त केलं आहे आणि याच्यावर पंचवीस लाखांचे बक्षीस होते दुसरा मेंबर आहे ते नागसू उर्फ गोलू उर्फ उसुवड हा डीबीसीएम रँकचा सदस्य होता त्याच्याकडून एस हे शस्त्र आपण जप्त केले आहे आणि त्याच्यावर सोळा लाख रुपये बक्षीस होते तिसरे रानू उर्फ रम्मी उर्फ रामे येशू नरवटे ही सुद्धा डीव्हीसीएम कमांडर रँकची सदस्य होती त्याच्याकडून आपण हिंसा रायफल जमा केली आहे तिच्यावर सोळा लाख रुपयाचे बक्षीस होते चौथा संतू उर्फ हिजवराम कुरेटे हा जीसीएम बँकचा सदस्य आहे त्याच्यावरून आपण तीनशे तीन ऑक्ट्री तीन रायफल्स जमा केली आहे त्याच्यावर सहा लाख रुपयांची बक्षीस होते संगीता उर्फ सेवंती की पंधरे ही की एसीएम बँकची मेंबर होती त्याच्यावर सुद्धा सहा लाख रुपयांचे बक्षीस होते